AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
श्री गुरु साहेब गुरु गादी परंपरेचे तेजस्वी वारसदार आणि सातवे परम सेवाधारी गुरु महंत श्री गुलाबसिंगजी महाराज यांचे 20 एप्रिल 2025 रोजी पहाटे 6:15 वाजता चंद्रपूर येथील गुरु दरबारात निधन झाले. ते 77 वर्षाचे होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण मथुरा लभाणा समाज आणि भाविक वर्ग शोकमग्न झाला आहे. स्वर्गीय गुलाबसिंगजी महाराज हे केवळ आध्यात्मिक गुरु नव्हते, तर ते समाज सुधारक आणि भक्ती मार्गांचे महान प्रणेते होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन भक्तिमार्ग, साधना, अध्यात्म आणि लोककल्याणासाठी समर्पित केले. लभाणा समाजात एकतेचा संदेश, बंधुत्वाची शिकवण आणि निस्वार्थ सेवेचा मूलगामी विचार त्यांनी दृढ केला. नव्या पिढीला धर्म, साधना आणि गुरुसेवा या त्रिसूचीचा सखोल अर्थ त्यांनी प्रत्यक्ष आचरणातून शिकवला. महाराजांचा प्रभाव केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हता. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि तेलंगणातील लभाणा समाजावरही त्यांच्या मार्गदर्शनाचा ठसा होता. त्यांनी विविध धार्मिक यंत्रांचे नेतृत्व केले, संत साहित्यांचा प्रचार आणि प्रसार केला आणि समाजासाठी संत ही संकल्पना आपल्या आचरणातून साकार केली. श्री गुलाबसिंगजी महाराज हे श्री गुरु साहेब गुरुगादी परंपरेतील सातवे सेवाधारी होते. या परंपरेची सुरुवात 18व्या शतकात झाली असून तिच्या माध्यमातून लभाना समाजात आध्यात्मिक जागृती आणि सामाजिक उन्नतीचा मार्ग निर्माण झाला. या आधीच्या एकूण चार गुरूंच्या समाधी किनवट तालुक्यातील करंजी कोसमेट येथे असून त्याच ठिकाणी पवित्र थडा समाधीस्थळी स्वर्गीय गुलाबसिंगजी महाराज यांची अंत्यक्रिया पार पडली. हे स्थळ लबाना भाविकांचे श्रद्धास्थान मानले जाते. महाराजांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता करंजी कोसमेट येथील श्री गुरु महाराज समाधीस्थळी पार पडला. या अंत्यविधीसाठी श्री गुरु साहिब दरबार चंद्रपूर येथून महाराजांची अंतिम यात्रा भक्तिभाव व शिस्तबद्ध पद्धतीने निघाली. या यात्रेत हजारो भाविक सहभागी झाले होते.
स्वर्गीय गुलाबसिंगजी महाराज यांच्या निधनामुळे लभाना समाजाने एक तेजस्वी आध्यात्मिक दीपस्तंभ गमावला आहे. त्यांनी रोवलेले संस्कार, रुजवलेले मूल्यविचार आणि जागवलेली भक्तिभावना आजही हजारो भक्तांच्या जीवनात प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या स्मृतीला आदरांजली वाहण्यासाठी समाज एकत्र आलाय. विविध मंदिरे, मठ आणि स्थानिक केंद्रामध्ये कीर्तन, प्रवचन आणि सामूहिक प्रार्थनाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गीय गुलाबसिंगजी महाराज यांच्या अंत्यदर्शनासाठी भाविकांनी अशी मोठी गर्दी केली होती. स्वर्गीय गुलाबसिंगजी महाराज यांच्या निधनाबद्दल अनेक संत, समाज नेते, आध्यात्मिक संस्थाचे प्रतिनिधी व लोकप्रतिनिधींनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या असून स्वर्गीय गुलाबसिंगजी महाराज
गुलाब सिंग महाराज, चंद्रापूर, जिल्हा नांदेड, किनवट तालुका यांनी राहणार. यांची परंपरा गादी हे हे परंपरा वंश आहे. 500 वर्षापासून चालूच आहे गादीच्या निवास. आमच्या समाजाचे लबाना समाज मथुरा, लबाना समाज मथुरा हे चंद्रापूरले राहत होते महाराज. आज देवाज्ञा झालेली आहे. लबाना समाज भक्तांनी गर्दी केलेली आहे. आज समाजाने, लबाना समाजांची खूप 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 गर्दी आहे. 50-60 हजार माणसांची गर्दी आहे, साधू संतांची.